कल्याण नगर महामार्गावरील मुरबाड तालुक्यातील उमरोली ते वैशाखरे पर्यंत करण्यात येणाऱ्या येत असलेल्या रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम अत्यंत धीम्या गतीने, त्याचबरोबर चुकीच्या पद्धतीने केले जात असून अंदाजे तीन ते चार किलोमीटर रस्त्यामध्ये चिखल आणि खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असल्याने दिवस रात्र दळणवळण यंत्रणेसाठी वापरत असलेला महामार्ग सध्याच्या परिस्थितीत मृत्यूचा सापळा बन बनलेला निदर्शनास येत आहे. ठेकेदाराने रस्त्यात दोन्ही बाजूंनी खोदकाम करून ठिकठिकाणी खडी व मातीचे ढिगारे आणून ठेवल्याने दुचाकी वाहनधारकांना वाहने चालवताना तारेवरची कसरत करावी लागत असून भीषण अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. उमरोली ते मो मोरोशी पर्यंत महामार्गाच्या दोन्ही बाजूला असलेली मोठमोठी झाडे पोकलन लावून मुळासकट उखडून तेथेच टाकून दिली असून ही झाडे मुळासकट उखडून टाकल्यानंतर त्या झाडांची काय विल्हेवाट ला लावावी याबाबत कुठलीच माहिती उपलब्ध नसल्याचे त्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे प्रवाशांना होणाऱ्या त्रासाबाबतीत ठेकेदारांवर तत्काळ कारवाई करण्याची मागणी ठाणे जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुभाष आप्पा घरात यांनी केली आहे.